गोरेगाव तालुक्यातील ग्राम हिरापूर येथे पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या उत्साहात पोळा सण साजरा करण्यात आला. ग्रामीण संस्कृतीचे प्रतीक असलेला हा सण गावकऱ्यांनी उत्साह, श्रद्धा आणि एकोप्याने साजरा केला. या निमित्ताने गावातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतमित्र बैलांना आकर्षक रंगरंगोटी करून सुंदर पद्धतीने सजविले होते. नक्षीदार गोंदण, रंगबिरंगी कपडे, फुलांच्या माळा आणि घंटानादाने सजविलेल्या बैलांची ओळख गावाच्या आखरावर तोरणाखाली एका रांगेत उभे करून करण्यात आली होती. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे उत्तम पद्धतीने सजविलेल्या बैलांचा गौरव करून बक्षिसे देऊन शेतकऱ्यांच्या परंपरेबद्दलच्या जिव्हाळ्याचे कौतुक करण्यात आले. माजी उपसभापती सुरेंद्र बिसेन यांनी शेतकऱ्यांच्या कष्टाचे आणि पोळा सणाच्या सांस्कृतिक महत्त्वाचे विशेष अधोरेखन केले. या सोहळ्यास माजी उपसभापती सुरेंद्र बिसेन, पंचायत समिती सदस्या शीतल बिसेन, ग्राम हिरापूरचे सरपंच सलीम पठाण, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गाव तंटामुक्ती समितीचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकमेकांना पोळ्याच्या शुभेच्छा देत एकोप्याचा आणि आनंदाचा संदेश दिला. पोळा सणाच्या निमित्ताने हिरापूर गावात उत्साह, आनंद आणि एकतेचे वातावरण अनुभवायला मिळाले.